वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
संग सोबतीची साथ मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाचं बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.
आपले माझे मित्र श्री शेखर शेरे यांच्या वाढदिवसानिमित्त या विभागामध्ये स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छतेचं काम त्यांनी हाती घेतलेलं असून हे आपल्या विभागातर्फे आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना घेऊन स्वच्छ भारत अभियानांतर्गत सगळा एरिया हा पूर्ण विभाग हा स्वच्छ करण्यात येत आहे. शेखर शेरे यांना माझ्यातर्फे त्यांना हार्दिक अभिनंदन.
शेखर शेरे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियान ठेवलेलं आहे, तर खूपच चांगला हा उपक्रम आहे त्याचा आणि याच्यामध्ये आम्ही सगळे याच्यासोबत आहोत.
आज 16 डिसेंबर रोजी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. त्याची ही छोटीशी सुरुवात या वाढदिवसाप्रित्यर्थ करण्यात आली आणि असा उपक्रम प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाप्रित्यर्थ राबवावा.
समाजसेवक माननीय श्री शेखर शेरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज येथे समतानगर ठाकूर विलेज सिंग इस्टेट या विभागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती.
जरा निगुतीन वागजी अर ढळून इमान लागून ये डाग दिल्यास बुदाला.
माननीय समाजसेवक व आमचे मित्र श्री शेखर दादा शेरे यांच्या आज वाढदिवसाचे औचित्य साधून स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण प्रोग्राम इथे आयोजित केला होता. प्रत्येकाने आपापल्या वाढदिवसानिमित्त नेहमीच असे उपक्रम राबवून समाजाला एक नवीन संदेश द्यावा की प्रत्येकाने आपापल्या वाढदिवसा दिवशी स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण करावं.
कोसळत्या पावसाची अनादिदान.
मन शुद्ध निर्मळ सत्वाचा परिमळ
शेखर शेरे यांच्या वाढदिवसानिमित्त ही जी मोहीम राबवण्यात आली होती याच्या मी सहभागी झालो आणि मला भरपूर आनंद झाला आणि शेखर शेरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
एकदम चांगलं काम करताय, त्याबद्दल प्रश्नच नाही शेखर शेरेंबद्दल.
शेखरने जे काही स्वच्छता अभियान केलं आहे ते सगळ्यांच्या हितासाठी चांगलंच आहे.
संग सोबतीची साथ मग दिवा.
मोहीम खूप छान आहे. ॲक्च्युली वाढदिवसानिमित्त हे सर्वांनी असं केलं पाहिजे आणि मित्रपरिवाराने मेन केलं, त्यामुळे मी मित्रपरिवाराचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच या मोहिमेमुळे सगळी युवा पिढी एकत्र आली. जे पण होतं ते सगळ्या मित्रांमुळेच होतं. ज्या दिवशी वाढदिवस 18 डिसेंबर, त्या दिवशी पण कॅन्सर पेशंटला आश्रमामध्ये जाऊन मित्रपरिवारातर्फे जेवण वाटण्यात येणार आहे.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.